मोहोळ तालुक्यातील मुंढेवाडी गाव, याच गावामध्ये रेल्वे स्टेशन असून याच रेल्वे स्टेशनजवळ असणारी इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंढेवाडी स्टेशन. अतिशय निसर्गरम्य वातावरण, प्रशस्त मैदान असणारी ही शाळा मुंढेवाडी, गोटेवाडी आणि नांदगाव या गावांच्या सीमेवरती आहे. या शाळेतील शिक्षक सतत नवनवीन उपक्रम शाळेमध्ये घेत असतात.
विशेष म्हणजे या शाळेमध्ये प्रत्येक शनिवारी मुले अगदी आनंदाने शाळेला येतात, कारण या दिवशी असते दप्तराविना शाळा. योगासने, सूर्यनमस्कार, मौन ही मुलं अत्यंत आनंदाने त्या दिवशी करत असतात. याचसोबत या मुलांना गोष्टीची पुस्तकेसुद्धा शनिवारी वाचायला मिळतात आणि अगदी आनंदानं ही मुले शनिवारी गोष्टी वाचतात. या मुलांना शनिवारी ओढ असते ती मनोरंजक खेळाची, जो जर त्या शनिवारी त्यांच्यासाठी घेतला जातो. या शाळेतील शिक्षक श्री दीपक पारडे यांना आदरणीय आव्हाळे मॅडम यांच्या हस्ते ICTC पुरस्कारामध्ये मिळालेला TV त्यांनी शाळेसाठी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये दिला. त्यासोबत त्यांचा स्वतःचा यूट्यूब चॅनल असून या यूट्यूब चॅनलचे जवळपास 1,14,000 सबस्क्रायबर आहेत आणि 1200च्या पुढे व्हिडिओ उपलब्ध आहेत. या व्हिडिओंचा वापर शाळेतील मुलांना अध्यापनासाठी ते करतात. त्यासोबत महाराष्ट्रातील बऱ्याच शाळांमध्ये त्यांचा यूट्यूब चॅनल पाहिला जातो. राज्यस्तरीय व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये श्री पारडे यांना प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला.
यानंतर इयत्ता पहिली दुसरी या गटासाठी विषयासाठी सोलापूर जिल्ह्यातील पारडे दीपक सुरेश यांनी मंचावर उपस्थित व्हायचे आहे. सन्माननीय प्रधान सचिव मॅम यांना विनंती असेल की त्यांनी पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सन्मान करावा.
आज आपण या शाळेत राबवला जाणारा एक उपक्रम पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे ज्ञान आपल्या दारी.
भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता रे? संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठं आहे? भारतातली पहिली महिला अंतराळवीर कोण?
माझे मित्र प्राथमिक शिक्षक दीपक पारडे सर हे ज्ञान आपल्या दारी हा उपक्रम राबवित आहेत. स्पर्धेचं युग असल्यानं सामान्य ज्ञानचं एक वेगळं महत्त्व आहे आणि त्यांच्या या उपक्रमाच्या माध्यमातून प्राथमिक स्तरापासून विद्यार्थ्यांची चांगली तयारी या उपक्रमाद्वारे होईल. ते करत असलेल्या कार्यासाठी मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंडेवाडी स्टेशन या शाळेत मी रुजू झालो 17 मे 2023 रोजी. या स्पर्धेच्या युगामध्ये आपली मुलं पाठीमागं राहायला नकोत म्हणून त्यांचं सामान्य ज्ञान चांगलं व्हावं, त्याची तयारी व्हावी म्हणून माझ्या मनात उपक्रम आला सामान्य ज्ञानाचा आणि त्याला नाव दिलं ज्ञान आपल्या दारी. महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? सगळ्यात शेवटी तयार झालेला जिल्हा कोणता आहे? पालघर, बरोबर. अहमदनगर या शहराचं नवीन नाव काय? औरंगाबाद शहराचं नवीन नाव?
आमच्या जिल्हा परिषद शाळा मुंडेवाडी रेल्वे स्टेशन येथील पाडेसर जो उपक्रम राबवित आहे तो उपक्रम फायदेशीर आहे आणि मी शाळेवरती गेल्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले असता ते पटापट उत्तरे देतात.
आता या उपक्रमाचं स्वरूप काय, तर मी नियमितपणे 4 प्रश्न मुलांना द्यायचो आणि हे 4 प्रश्न मी शाळेच्या बाहेरील जो फळा आहे त्या फळ्यावरती लिहायचो. सुरुवातीला मी स्वतः हे प्रश्न लिहायचो. नंतर मुलांना एवढी छान सवय झाली की आज मुले स्वतःहून ते 4 प्रश्न बाहेरील फळ्यावरती लिहितात. आणि मधल्या सुट्टीमध्ये हा फळा एका झाडाखाली घेऊन जाऊन हे मुलं स्वतःहून ते 4 प्रश्न आपल्या वहीमध्ये नियमितपणे लिहित आहेत.
आमच्या शाळेत ज्ञान आपल्या दारी हा उपक्रम नियमितपणे चालू आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्याच्या ज्ञानात तर भर पडलीच आहे, त्याचबरोबर जनरल नॉलेजचेही ज्ञान विद्यार्थ्यांमध्ये अवगत झाले आहे.
या उपक्रमासाठी मुलांनी स्वतंत्रपणे वह्या सुद्धा केलेल्या आहेत. आजपर्यंत झालेले सगळे प्रश्न या वह्यांमध्ये मुले नियमितपणे लिहून ठेवत आहेत.
ज्ञान आपल्या दारी या उपक्रमामुळे भारतातील, महाराष्ट्रातील माहिती मिळते.
नियमितपणे मुलं दुपारच्या सुट्टीमध्ये किंवा 4 वाजता झाडाखाली बसतात आणि या प्रश्नांचा एखादा खेळ खेळतात किंवा एखादी मुलगी समोर उभा राहून प्रश्न विचारते.
सूर्यापासून सर्वात दूर असलेला ग्रह कोणता? नेपच्यून. बीबी का मकबरा हे ठिकाण कोठे आहे? छत्रपती संभाजीनगर. एक दस्ता कागद म्हणजे किती?
श्री दीपक पारडे सर राबवत असलेला हा ज्ञान आपल्या दारी उपक्रम त्यांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना फायदेशीर ठरत आहे. त्याचबरोबर इतर शाळेतील विद्यार्थीही त्यांच्या या व्हिडिओचा लाभ घेतात. या व्हिडिओमुळे विद्यार्थ्यांच्या सामान्य ज्ञानामध्ये भर पडते, जी की त्यांना पुढील स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी पडू शकते. त्यांना या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धर्माचे संस्थापक कोण? येशू ख्रिस्त.
मी रोज फळ्यावर प्रश्न लिहितो आणि दुपारच्या सुट्टीत वहीत लिहितो.
पहिल्या जागतिक खो खो स्पर्धा कोणत्या देशात पार पडल्या?
या उपक्रमाचं वेगळेपण काय, तर या उपक्रमामध्ये मी महिन्यातील प्रत्येक तिसऱ्या शनिवारी मुलांसाठी एक प्रश्न मंजुषा स्पर्धा आयोजित करतो.
आमचे सर महिन्यातल्या तिसऱ्या शनिवारी सामान्य ज्ञानाच्या स्पर्धा घेतात, त्यामुळे आम्ही आवर्जून शाळेला येतो.
आणि या स्पर्धेचं स्वरूप काय असतं, तर यामध्ये मी 4 मुलांचे गट केले.
त्या प्रत्येक गटाला नावं आहेत तोरणा, प्रतापगड, रायगड आणि सिंहगड. या चार गटामध्ये पहिलीपासून चौथीपर्यंतची सगळी मुले समाविष्ट आहेत. यामध्ये मी चार फेऱ्या घेतो. या चार फेऱ्यामध्ये पहिली फेरी असते एक प्रश्न प्रत्येक गटाला विचारला जातो. दुसऱ्या फेरीमध्ये एक प्रश्न गटाला विचारला जातो आणि त्याला जर नाही आला तर तो प्रश्न पुढच्या गटाकडे पास होतो. तिसऱ्या फेरीमध्ये एका मिनिटामध्ये जास्तीत जास्त उत्तर कोणता गट देतो ते पाहिलं जातं आणि चौथ्या फेरीमध्ये श्रेष्ठ राऊंड घेतला जातो, म्हणजे पटकन अगोदर कोणी उत्तर दिलं त्याला ते गुण दिले जातात. यामुळे झालं काय की मुलांमध्ये चुरस लागली प्रश्न आणि उत्तर देण्याची. मुले स्वतःहून त्या ज्ञान आपल्या दारीच्या वह्या घेतात आणि घरीही सराव करतात, शाळेत सराव करतात.
फळांचा राजा कोण? आंबा.
महाराष्ट्र दिन केव्हा असतो?
1 मे. पक्ष्यांचा राजा कोण? गरुड.
आपला गट जिंकतो का दुसऱ्याचा गट जिंकतो अशी स्पर्धा मुलांमध्ये सतत लागल्यामुळे मुलांच्या ज्ञानामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं भर पडली. तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं, जगाचं सुद्धा ज्ञान माझ्या शाळेतल्या मुलांना पाहायला मिळतं. त्यामुळे या उपक्रमाचा फायदा नक्कीच मला होतोय आणि हा उपक्रम मी व्हॉट्सअपच्या द्वारे राबवतोय, त्यामुळे बऱ्याच शाळांना मुलांना या उपक्रमाचा फायदा होताना दिसून येतो.
मी दिनेश यशवंत सहारे, जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा वनारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझे मित्र श्री दीपक सुरेश पारडे सर यांचा ज्ञान आपल्या दारी हा सामान्य ज्ञानावर आधारित उपक्रम मी माझ्या शाळेत 2 वर्षापासून राबवित आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे चालू घडामोडीविषयीचे ज्ञान अद्ययावत होते. तसेच आम्ही आमच्या शाळेत इयत्ता पहिलीपासून सामान्य ज्ञानावर आधारित परीक्षा घेतो. त्यामध्ये ह्या उपक्रमाचा विद्यार्थ्यांना खूप फायदा होत आहे.
आपल्या दारी या उपक्रमामुळे नवीन नवीन माहिती मिळते.
दररोजचे प्रश्न नियमित परिपाठामध्ये किंवा वर्गामध्ये घेऊन मुलांशी चर्चा केली जाते आणि त्यांना जो घटक माहीत नाही तो त्यांना टीव्हीवरती सुद्धा दाखवला जातो.
आपण कोणत्या राज्यात राहतो? महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी कोणती? मुंबई. राष्ट्रगीत कोणते? जनगणमन.
मुले अगदी अलीकडील सुद्धा ज्ञान स्वतःहून मिळवतात आणि त्याची उत्तरे देत असतात.
महाराष्ट्र राज्याचे सध्या मुख्यमंत्री कोण आहेत? आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण आहेत? हा उपक्रम मी फक्त माझ्या शाळेसाठीच घेतोय असंही नाही. या उपक्रमामध्ये सातत्य राहावं म्हणून मी हा उपक्रम व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुरू केला. माझ्या शाळेच्या ग्रुपवर तर मी हे प्रश्न टाकतोच, पण एक असा ग्रुप आहे की ज्या ग्रुपमध्ये 588 सदस्य आहेत आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या बऱ्याच शाळातील शिक्षक, विद्यार्थी, पालक ते सुद्धा सामील आहेत. मी त्या ग्रुपवरती नियमितपणे रोज सकाळी प्रश्न टाकतो आणि त्या प्रश्नांच्या माध्यमातून सगळ्या शाळेतील मुलं हे प्रश्न वहीमध्ये लिहित असतात आणि त्यांचा सुद्धा मला चांगल्या पद्धतीने रिप्लाय वेळोवेळी येतो.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर दरेकर. मी सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट छत्रपती संभाजीनगर संलग्न अमेरिकन इंडिया फाउंडेशन या NGO मध्ये काम करत असतो. सध्या माझ्याकडे 250 शाळा आहेत. आपले सगळ्यांच्या परिचयाचे दीपक पारांडे सर यांनी जो प्रोग्राम राबवलेला आहे हा पण मी 250 शाळेवर सध्या तरी पुरवतो. त्यातून विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये खूप छानपैकी भर पडलेली आहे.
ज्ञान आपल्या दारी हा उपक्रम मी गेल्या वर्षी सुद्धा सुरू केला होता. यामध्ये एकूण 224 प्रश्नावली दिल्या गेल्या, म्हणजे जवळपास 896 प्रश्न मुलांपर्यंत पोहोचवले होते. आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून इतर शाळांनी ते उपक्रम घेतल्यामुळं मला एक चांगल्या प्रतिक्रिया त्या शिक्षकांच्या, त्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या मिळाल्या होत्या.
नमस्कार. सन्माननीय दीपक पारडे सरांनी ज्ञान आपल्या दारी हा उपक्रम सुरू केलेला आहे. तो विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकी, तालुका दौंड या ठिकाणी मी माझ्या विद्यार्थ्यांकरिता तो 2 वर्षापासून राबवत आहे. या उपक्रमामुळे स्कॉलरशिप परीक्षा व सामान्य ज्ञान परीक्षा तसेच प्रज्ञाशोध परीक्षेकरिता विद्यार्थ्यांना उपयुक्त माहिती उपलब्ध होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात व मार्कामध्ये खूप बदल होत आहे. धन्यवाद.
त्यामुळे याही वर्षी आपण हा उपक्रम सुरू ठेवावा अशा प्रतिक्रिया मिळाल्या, म्हणून मी हा उपक्रम या वर्षी सुद्धा अविरतपणे सुरू ठेवला.
आम्ही रोज फळ्यावरील प्रश्नावली वहीत लिहित असतो व त्याचा सराव करत असतो.
आमच्या शाळेतील उपक्रम जिल्हा परिषदेच्या युट्यूब चॅनलवरती दाखवल्याबद्दल पंचायत समिती मोहोळ आणि जिल्हा परिषद सोलापूर येथील अधिकारी आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.